हाय हॅलो फ्रेंड्स, सर्वात प्रथम माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम ते करूया. आजची रेसिपी डाळ न शिजवता पुरणपोळी कशी बनवली ते बघूया. म्हटलं की सर्व पुरणाचा घाट डोळ्यासमोर येतो. पुरण शिजवा, मग यंत्रातून काढा, केवळ भांडी आणि केवढं तासनतास दिवसच जातो. मग मी बनवली तशी रेसिपी बघून नक्की पुरणपोळी बनवा. झटपट तर होतेच, पण किती चविष्ट म्हणून सांगू. पुरणपोळी खावीशी वाटली की करण्याचा जराही आळस येणार नाही. गूळ किंवा साखर एक किंवा निम्म निम्म घ्या. तूप मात्र फक्त दोन चमचे, पाणी मात्र गरम घ्यायचं आहे आपल्याला. मी एक वाटी डाळवा घेतला, तो मिक्सरला बारीक करून चाळून घेतला. मंद गॅसवर पाच मिनटं भाजून, भाजायला जराही वेळ लागत नाही कारण डाळ्या भाजलेल्या असतात. लगेच सुगंध सुटतो, सर्व घरभर दरवळतो. दोन चमचे साजूक तूप घालून घेतला आपण. आता परत भाजून घेऊया छान. परतत असतानाच गरम पाणी घ्या, घालून मस्तपैकी परत मिक्स करूया. एक वाटी डाळवा घेतला होता, अर्धा वाटी साखर, अर्धी वाटी गूळ असं मी वापरलं आहे प्रमाण. आणि अगदी पाऊण वाटी तुम्हाला पाणी लागणार आहे. मग थोडीशी हळद, वेलची पावडर, नंतर थोडंसं मीठ घातलं. छान एकत्र झाला तर पाच मिनटं गॅस बंद करून झाकण ठेवून दहा मिनटात पुरण तयार. बघितला गोळा किती सुंदर दिसतो आहे. थोडंसं किंचित तूप घालून घेतलं त्याला चकाकी येण्यासाठी. नाही ना बघितलं असं पुरण, मग नक्की तुम्ही लाईक तर करणारच आहात, हो ना. तीन भांडे कणिक घेतली, त्याला मी पिठी साखर वापरली आहे, थोडं मीठ घातलं. पिठी साखरेने त्याला चिकटपणा येतो, पोळी तुटत नाही आणि फाटतसुद्धा नाही. आणि दोन चमचे मोठ्या चमच्याने तेल घालून घेतलं. छान गोळा बनवून दहा मिनटं रेस्टसाठी ठेवलं. बघू शकता तुम्ही, दोन्ही सेम गोळे घेतले मी आता. आणि कणकेचा गोळा वर आणत आत हा जो आहे आपला गोड पुरणाचा तो आत गेला पाहिजे. आणि अशी छान हाताने प्रेस करून अगदी हळूवारपणे लाटायची आहे. आणि इतके सुंदर मी चारीही बनवून घेतल्या आणि एकसाथ, कारण लक्ष इकडे तिकडे जातं ना आपलं भाजताना. मी म्हटलं नको, पूर्ण करून घेऊया. पूर्ण केल्या आणि पूर्ण भाजल्यानंतर वेगळ्या. अशा मस्त पुरणपोळ्या तुम्हाला नक्की आवडणार आहे आणि तुम्ही बनवणार आहात. तेव्हा पुढल्या रेसिपीसाठी वाट बघूया. तोपर्यंत बाय बाय. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितला.